एकी केला मिराशीचा धनी, एकाएकी केला मिराशीचा धनी, कडे
आपुल्या
तुकाराम महाराज म्हणतात बाप करी जोडी लेकुराची ओढी. श्रावण महाराजाचं नाही ऐकायचं, ऐकायचं संताचं ऐकायचं. हा पुली कुरवंडी आळवणी हा सांगण्याकरता आला, पण एकाएकी केला मिराशीचा धनी कडे वागवणी बहार खांदी. असा कष्ट करणारा बाप या परिवाराला सोडून गेला. आणि म्हणून आजचा आलेला सेवेचा योग आदरणीय सताळी गावचे आमचे चेअरमन सुखदेव आप्पा यांच्या माध्यमातून, या परिवाराच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. आजच्या पवित्र कीर्तन साथी करता अत्यंत गोड पवित्र मृदंगाची साथ ज्ञानोबारायांच्या इंद्राणी मातेच्या पवित्र तीरावरती संत बहिणाबाईंच्या सान्निध्यामध्ये राहून अखंड एका एका बोलाची साधना करून त्या साधनेचं फळ आजच्या कीर्तन सेवेकरता उपस्थित आहेत. मृदंग सेवक हरिभक्तपरायण अत्यंत गायकाला सोपं वाजवता यावं, अत्यंत कीर्तनकाराला ज्या चाली सोप्या करून घेता येतात अशी ज्यांच्याकडे नम्रतेचं जीवन आहे आदरणीय सोपान महाराज ममदापूरकर पूज्य श्री महाराजांना दंडवत करतो. आपण जोरदार टाळी वाजवूया श्री महाराजांकरता. भजन सम्राट हरिभक्तपरायण सातही दिवस आपल्या गावाला अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. त्या निमित्ताने आज ज्यांची भेट झाली हरिभक्तपरायण आदरणीय आमचे विठ्ठल महाराज असतील, पूज्य श्री महाराजांना दंडवत करतो. भजन सम्राट हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज असतील, आज ज्यांची कीर्तन सेवा आहेत आपल्या गावाला महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली देशमुख पूज्यश्री महाराजांना दंडवत करतो. माझ्या संगतीला आलेले महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार आदरणीय माऊली महाराज असतील, गावकरी भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय आमचे काकाश्री असतील, साऊंडवाले महाराज तुम्हाला दंडवत, माझ्या बहिणींना तुम्हाला दंडवत करतो, आई तुम्हालाही दंडवत करतो, माझ्या भावांना तुम्हालाही दंडवत करतो, दादांना तुम्हालाही दंडवत करतो. श्री संताची या
माथा चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी,
श्री संताची या माथा चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत,
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
आणि म्हणून आदरणीय बाबुराव दादांना हा मृत्यूलोक सोडून इहलोक सोडून गेली एक वर्षाचा कालावधी झाला. खरं तर बाबुराव दादा जिथून आले तिथं गेले, तुम्हाला आम्हाला सुद्धा जायचंय का? ज्या लोकांमध्ये तुमचा आमचा जन्म झाला त्या लोकाचं नाव सांगितलं मृत्यूलोक. मृत्यूलोकाची सरळ व्याख्या मरणाऱ्यांचा लोक, त्याला म्हणतात मृत्यूलोक. या मृत्यूलोकामध्ये जन्म झाला की मृत्यू ठरलेला आहे. ज्ञानोबराय आपल्याशी गोड बोलतात. कधी कधी ज्ञानोबरांशी बोलून पहा, कधी कधी तुकोबरांशी बोलून पहा.
कधी कधी बोलून पहा, आपल्या भाग्यानं संत मिळालेत ना, हे जीवन मिळालं ना, बोलून पहा का हो महाराज आम्हाला ज्ञानोबरांशी जर बोलायचं असेल तर कसं काय करावं लागेल? नामदेव महाराजांना विचारा. नामदेव महाराज म्हणतात एक तरी ओवी अनुभवावी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, आणि एक तरी ओवी अनुभवावी. खरं तर ज्ञानोबाराय सांगतात उपजे ते नासे नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. ज्ञानोबाराय फार आपल्याशी गोड बोलतात. खरं तर ज्ञानोबरांच्या भाषेत बाबुराव दादांची दोन्ही सोहळे झाले, जन्माचाही झाला आणि मृत्यूचाही झाला. तुमचा आमचा एक झालेला आहे आणि एक होणार आहे. कोणता? हा, तो महाराजाच होणार आहे. हा, ठीक आहे, महाराज सुद्धा इथं राहण्याकरता नाही आला. मग ज्ञानोबरांना जे कार्य सांगायचंय, ज्ञानोबरांना जे गाव सांगायचंय ते काही आगळं वेगळं आहे. भरवसकर आपलं गाव भरवस नाही, आपलं गाव लासलगाव नाही, आपलं गाव विंचूर नाही, विसापूर नाही. मग ज्ञानोबाराय सांगतात देहाच्या गावा आलिया. तुम्ही आपण देहरूपी गावाला आलो, या देहरूपी गावाला आल्याच्या नंतर ज्ञानोबाराय सांगतात या जीवाला दोन सोळे, जन्म मृत्यूच्या सोळिया, ना म्हणो धनंजयाजी या परी. मग ज्ञानोबाराय या शरीररूपी गावाला कशा करता आलो, या देहरूपी गावाला कशा करता आलो? ज्ञानोबाराय फार गोड बोलतात आपल्याशी. ज्ञानोबाराय सांगतात पाही पा शरीराच्या गावा जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ आगवा सांडून या राजा तुझ्या कार्याकरता आला. भगवान परमात्मा अर्जुनाला उपदेश करतात. आपण भाग्यवाने जी गीता भगवंताने अर्जुनाला सांगितली ती गीता मराठीमध्ये ज्ञानोबराने आपल्या सामान्य जीवाला सांगितली. हो, किती भाग्यवान आहे आपण. मग ज्ञानोबाराय आम्ही काय कार्य करण्याकरता आलो, आम्हाला काय कार्य करायचे? ज्ञानोबाराय सांगतात बस या देहाला येणं आणि जाणं संपवायचंय. का हो ज्ञानोबाराय, या देहाला येणं आणि जाणं संपवता येतं? ज्ञानोबाराय सांगतात त्याच्याकरता आलो. तैसे येण्याची शरीरी शरीरा येणे सरे आणि किंबहुना येर झारे चिरापडे. ज्ञानोबाराय सांगतात या देहाला येणं आणि जाणं संपवता येतं. आलेल्या साधकांनी प्रश्न केला का हो ज्ञानोबाराय माऊली, या देहाला येणं आणि जाणं जर संपवता येतं तर त्याच्याकरता काय करावं लागल? ज्ञानोबाराय सांगतात तरी जड जडोनी वायला निघ, ये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावशी अव्यंगण धाम माझे.
माझे भक्तीचे मग पाव
त्या भक्तीच्या वाटेला लागावं लागल. ती भक्ती काय आजकालची नाही, जी संतांनी खरं तर अनंत युगापासून आलेली जी भक्ती आहे, अनंत कालापासून आलेली जी भक्ती, ज्या भक्तीची वाट तुकोबराने सुद्धा एका रामभक्ताला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा, आ, काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा, वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
भक्तीच्या वाटा, आय भक्तीच्या वाटा, मजदावया सुभटा, मजदावया सुभटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.
जी भक्तीची वाट तुकोबाराय सांगता, शरण शरण तुम्हालो काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या.
हनुमंता रामदूता सुभटा.
जी भक्तीची वाट तुकोबाराने एका रामभक्ताला विचारली, ज्ञानोबाराय त्या भक्तीच्या वाटेला लागायला सांगतात आपल्याला, तर आमची जन्म मृत्यूची अर्धार संपेल. तर निजधाम परमात्म्याचं स्वरूप आम्ही ओळखून घेतलं पाहिजे, त्याला साठवलं पाहिजे, तर आमची जन्म मृत्यूची अर्धार संपेल. असाच एक प्रश्न साधकाने तुकोबारायला सुद्धा केला. का हो तुकाराम महाराज, या देहाला येणं आणि ही येरझार संपवता येते का? तुकोबाराय सांगतात संपवता येत नाही. त्यांची सरली, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली
हरिबोल. येरझार त्यांची सरली येरझार,
त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली येरझार.
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार,
झाला सफल व्यापार, झाला सफल व्यापार. त्यांची सरली येरझार, त्यांची
सरली येरझार, त्यांची सरली येरझार, त्यांची सरली
येरझार.
तुकोबाराय सांगतात संपवता येत नाही, त्यांची सरली. का हो तुकाराम महाराज, कोणाची साठविला हरी जिही हृदय मंदिर.
जिही हृदय
हृदय नावाच्या मंदिरामध्ये परमात्म्याला ज्या हरिभक्तानं हरिदासानं साठवलं, तुकोबाराय सांगतात त्यांची सरली. मग या देहाला येणं आणि जाणं संपवता येतं. काय पवित्र कार्य घेऊन आलो. मग ऐका ना, मग एक दिवस जर जाणं आहे आपल्याला, हा मृत्यूलोक सोडणं हेच सांगायचं आहे संताला. पण जाण्या अगोदर आपलं जीवन फार पवित्र दिशेनं असावं. किती हो गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
कीर्ती जगामाझी
काय हो तुका म्हणी एका मरणीची सरी, उत्तमची उरे कीर्ती.
सरी उत्तमची उरे कीर्ती मागे.
उत्तम रीतीने आपलं कीर्ती शिल्लक राहिली पाहिजे, असं जीवन पवित्र असलं पाहिजे. मग ऐका फार लक्षपूर्वक, साडेबाराच्या पुढे एक मिनिटही जाणार नाही, फक्त ऐका. खूप गोड बसले तुम्ही मस्तपैकी, छान. एक दिवस जर जाणं असेल, हा मृत्यूलोक जर सोडणं असेल, तर आपलं जीवन फार पवित्र दिशेनं असलं पाहिजे. किती कळालं आपल्या नाशिक जिल्ह्याला अमुक अमुक नावाचा व्यक्ती निघून गेला, भरवस कर यावं प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी एवढं तरी आपलं जीवन पवित्र दिशेनं असलं पाहिजे. नाही तेवढंही पवित्र जीवन जगता आलं नका जगू, एवढं तरी पवित्र जीवन जगा की कळा कळालं आपल्या येवला तालुक्याला का निफाड तालुक्या आपल्याला? निफाड, बरं इथं बरोबर वाटतं देशमाना, हा बरोबर. कळालं आपल्या निफाड तालुक्याला अमुक अमुक नावाचा व्यक्ती निघून गेला, यावं प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी एवढं तरी आपलं जीवन पवित्र दिशेनं असलं पाहिजे. मी तुम्हाला दंतकथा नाही सांगणार ना, मला संतकथेतून घेऊन जायचंय तुम्हाला. संतकथा आम्ही नुसती कानानं श्रवण केली तरी आमचा उद्धार होऊन जातो, एवढं पवित्र आहे संतांचं चरित्र. नाही तेवढंही पवित्र जीवन जगता आलं नका जगू. कळालं आपल्या भरवस गावाला अमुक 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 नावाचा व्यक्ती निघून गेला, यावं प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी एवढं तरी आपलं जीवन पवित्र दिशेनं असलं पाहिजे. नाही तेवढंही पवित्र जीवन जगता आलं नका जगू, एवढं तरी पवित्र जीवन जगा. आता शेवटचा मुद्दा आहे, आपण गेल्याच्या नंतर आपला परिवार तरी श्रद्धेनं रडावा, एवढं तरी आपलं जीवन पवित्र दिशेनं असलं पाहिजे. नाही तर भरवस कर, आपण जीवन जगायचं आणि आपल्या घरच्या आणि आपल्या मरणाची वाट पाहायची, एवढं वाईट जीवन नाही जगायचं आपल्याला. आपण जीवन जगायचं रोगानं आणि आपल्या घरच्या आणि आपल्या मरणाची वाट पाहायची. महाराज म्हणतात त्याच्या पक्षात जीवनात दुःखच काही काही नाही गड्या. बाईल म्हणे खरं मरता तरी बरे.
बाईल मने खरं मरता तरी बरे,
बाईल मने खरं मरता तरी बरे,
बाईल मने खरं मरता तरी बरे, घर तुमकोनिया,
आशियले घर
आशियले घर तुमकोनिया.
महाराज म्हणतात बाईल म्हणजे बायकून खर म्हणजे गाढव. ही म्हातारपणाची अवस्था आहे बरं का सगळ्याला आपल्याला. मग बायकून आपल्याला गाढव म्हणावं, एवढं वाईट जीवन नाही जगायचं आपल्याला. बरोबर कर, आपलं जीवन फार पवित्र दिशेनं असलं पाहिजे. आपलं जीवन फार पवित्र. आणि हा प्रपंच आहे, कधी पत्नी अपमान करते, कधी पती अपमान करतो, असाच जिरवा जिरवीचा प्रपंच आहे. ज्याला अनुभव आला त्याला खतरनाक आहे हा प्रपंच. जिथं भगवान भोलेबाबाच्या बायकून ऐकलं नाही, यज्ञ ठेवलेला होता, जावा लागेल म्हणले, भोलेनाथांना सांगितलं जाऊ नको, मला आमंत्रण नाही. तिनं नाही ऐकलं. आपलीच काय प्रपंच असाच आहे, मान अपमान. म्हणून बायको सुद्धा जीवनात चांगली मिळावी.
तिनं परमार्थाला सहकार्य करावं, नाही तर मग हा जर कीर्तनाला निघावा, तिनं सांगावा तुम्ही कीर्तनाला, मी चालले माहेरला, अशी जर भेटली तर आत्महत्याच करायची पाळी. हा, चांगली भेटावी, पारमार्थिक जीवनाची भेटावी चांगली. हा, आजच्या काळात बायको सुद्धा भेटणं भाग्याचंच आहे. म्हणजे आधी तर बायकोच भेटणं भाग्याचं आहे, ती चांगली पुढचा प्रश्न आहे. हा हा अरे लय अवघड झालंय आता. हा.